नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश एमजलवाड. दिनांक 22/4/2024 रोजी इस्लापूर सर्कलमध्ये तांडेवाडे गावासह वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी. डी. चव्हाण यांच्या प्रचारार्थ सर्व लोकांनी एकत्र येऊन प्रचारादरम्यान केला व आपल्या समस्येची मांडणी काही लोकांनी या कार्यक्रमामध्ये केले, ते समोरप्रमाणे आपल्याला दिसून येईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरु सेवालाल महाराज, वसंतरावजी नाईक, रामरावजी बापू महाराज, इंदूर विचार सर्वप्रथम अभिवादन करू छू. आणि प्रचंड मोठो मतदारसंघ छ. आपण जर विचार केले तो आता ते परभणी, परभणी औंढा, सेनगाव, एवढी माहूर कोंटा, एवढी मांडवी, एवढी परत देखो तो यवतमाळ येतो. आणि आवडा मोठो मतदारसंघ छ आणि जवळपास 2000 गाम छ आणि 20 लाख लोक मतदान करेवाळ छ. अतरा एमाई फरन तांडे तोणी पोचणं फार कठीण छ, तरी तम मार पर प्रेम करो छो, मन सहकार्य करो छो, ओर बद्दल म तमार सेरो ऋण व्यक्त करू छू. आणि आवडी मोठ निवडणूक लढणो आप काही गोरमाटीर बसेर बात छेचा, कारण काई आवडी मोठे ताकद लगाणो, अतरा मोठे मतदान, अतरीच गाडी ओवडी फररी. अब असे 11 तालुका में गाडी अतरी जर फररी वेतो ना, काई लागरो विय, काई ओरो अंदाज विय, ओरो विचार आपण करतो आहे. आपण एक ग्रामपंचायत लढली तर आपण 2-2 साल उठानी. अभी अतरा हे 20 लाख लोक मतदान करेवाळ छ मन. आवडी मोठ निवडणूक छ. तो मारसेन विनंती रिया की गोरमाटी मा एकलोच उभो छू आणि बाकी उंदूर दुसरे समाजाचे, मराठा समाजाचे जवळपास तीन चार उमेदवार छ. SC समाज आपणेन 100% मतदान करो. OBC समाज, जत जत OBC छ, जे हटकर, धनगर, माळी, साळी, तेली, तांबोळी, लोहार, सुतार, ये से आपणेन मतदान करे ते. आपणे समाजेर मतदान एक बार पडगो तो एकतर्फा आपण येते ये लोकसभा आपण खासदार पेली वेळ देशे माहिती फक्त पेली वेळ आपण खासदार आता वेरेचा. आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ उत्तमराव राठोड काळ तम दिटे यो, जना तमेन कतरा मान सन्मान येतो, आज कोई आपणेन विचार रे कोनी. आमदार एक खासदार हेट छो छो आमदार रच. आणि आवडा मोठो मतदारसंघ माई तम मन स्वीकार लेणो आणि मारसरी एक तांडे माहिती तमारा लोई पाणी छू, सेवा करेर संधी देणो. दवाखानेर माध्यमेती, म ऑपरेशनेर माध्यमेती येतरी तांडे खूप ऑपरेशन मारकंती बेन जामेले छ.
तो ये जे छपचार छे, इंदुर हातेन आप काई काम छेनी, तो कोई कारखानो छेनी, इंदुर काई कोई विचारवाळो छेनी, उंदुर छपचार देखो तम। मोटी मोटी चार चार चाकी गाडीम फररे, उंदुर पिसा कमारे, घरे मोटो कररे, आणि आपण जुळ होतच पडे रे छा। एक खासदार म्हणजे 10,000 करोड रुपया ला सकच, आवडा मोटो खासदार पद रच। आणि दिल्लीम बोलेन सारी जग ओन देखच, आवडा मोटो पदे सारू एकलो गोरमाटीमा लढरो छु। मार विनंती छ की सब तम से मारे लढाईमा शामिल होणो आणि सेवालाल महाराजेर धोळो झेंडा संसदेम गाडे सारू तम हम एक वेताणी आयेवाळे 26 तारखेना कपाटे निशान ऊपर आपण बटन दाबेरो आणि 100% एकही मतदान एवढी एवढी न जाय देता तम मन मतदान करियो, आस म विनंती करू छु आणि मन पदरेम लियो असो विनंती।
सेवालाल महाराज की जय।
आणि सेवालाल महाराज, सेवालाल महाराज के बोलतो, एक वेळ आया, गुरु राज आया। सेवालाल महाराज ये भी केगोच क गोर केसुलांग मोरिय। तो गोर केसुलांग मोररोच, फक्त तमन पाणी घालेर काम करो आणि आयेवाळे 26 तारखेना कपाटे निशाने बटन दाबो। आपण निशान छ कपाट, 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 कपाट। विरोधक भुई सपाट, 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 सपाट। जय हिंद, जय सेवा।
सर, थोडा सगळं नाही का मतदान करून नाही का आतापर्यंत नाही का विकास घडवून आणलं नाही. मोदी सरकारनं काय केलं आतापर्यंत? फक्त लुटायचं काम केलेलं आहे. आम्ही साहेबावर विश्वास करून हे आम्ही नाही का खासदार बनवणारच साहेबाला. आम्ही बी.डी. चव्हाण साहेबाला आम्ही खासदार बनवणारच, हे 100% आमची गॅरंटी आहे आणि 101% गॅरंटी आहे. पण साहेबांना आमचा विचार करावा, हमी भाव द्यावा आम्हाला. आम्ही नाही का 6200नं आम्ही कापूस विकलो, आता ते कापूस नाही का 8500नं जात आहे. तर ह्याच्यामध्ये चाल कोणाची आहे? मोदी सरकारची चाल आहे. मी हे माझ्या मित्रांना सांगत आहे की मित्रा, आता तुम्ही आता तरी जागी व्हा, कारण का तुम्ही तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला घाम गाळून नाही का शिकवलेलं आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या. मोदी सरकार खूप का नाही का हे करत आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही विचार करा. मी साहेबाला सांगत आहे, आमच्या गावामध्ये आज 24 तास लाईट भेटत नाही आणि आम्हाला जेव्हा लाईट भेटते ते 3 तास भेटते, रात्री लाईट भेटत नाही साहेब आम्हाला. हे सरकार, मोदी सरकारला आम्ही निश्चितच पाडणार, पण तुम्ही आमच्यावर नाही का लक्ष देऊन सर संसदमध्ये नाही का आमचा विचार करावा, हीच माझी मागणी आहे साहेब. इथं हॉस्पिटल
बस, बस, बस.
सर,
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
डॉक्टर BD Chavan और स्वागत।
आपण येता दुकानात तांडेमाई डॉक्टर गीतकुमार पवार आणि BD Chavan साहेब हिंगोली लोकसभा मतदारसंघावर उमेदवार वर आता आम्ही लोक उजून सुद्धा शब्द सुमनती स्वागत स्वागत स्वागत।
माईली अमाई या विवाह प्रसंगी
जय भीम, जय बिरसा. आपण सर्वांनी आपलं स्थान ग्रहण करून घ्यावं. या ठिकाणी या योगायोग या विवाह प्रसंगी सर्वांनी ते जे या ठिकाणी बोलतील आपण ऐकून घ्यावं अशी सर्वांना विनंती करतो.
वंचित बहुजन आघाडी यांनी 22 तारखेला या प्रचारादरम्यान इस्लापूर सर्कलमध्ये पुष्कळसे खेडे, गाव, तांडा प्रत्येक ठिकाणी जे भेटेल तिथे जाऊन लोकांचे समस्या विचारून व तेथील काम काय करावे आणि कोणत्या योजना तिथं राबल्या जावे जेणेकरून लोकांची प्रगती होईल, जेणेकरून शेतकरी वर्गाची, रोजगाराची, मजूरदाराची यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्याचं कार्य वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan हे करत होते. यावेळेस पुष्कळसे लोक गावातील, तांड्यातील यांनी आपल्या वेगवेगळ्या शब्दातून आपले मत आणि विचार हे डॉक्टर BD Chavan यांना सांगून सांगितले. त्यामुळे काही लोक असे म्हणत होते, आम्ही 20 वर्षापासून जो खासदार आम्ही निवडून देतो किंवा आमदार आम्ही निवडून देतो, हा कसल्याच प्रकारे आमच्या गावाला एक वेळेस येतो वोटिंग मागायला, त्याच्यानंतर येत नाही आणि आमच्या समस्या कोण निराकरण करणार? जेणेकरून जर आमदार केवळ वोट मागण्यासाठी हे भूलथाप्या आणि मोठमोठ्या बड्या गोष्टी करून केवळ वोट साठीच येतात, अशा ही वेदना येथील नवतरुण लोकांनी व प्रौढ नागरिकांनी हे बी. डी. चव्हाण यांच्यासमोर मांडल्या. त्यामुळे या समस्या एका ठिकाणी ऐकून घेतल्या आणि त्यांनी आपल्या भाषणामधून सांगितले की जो की मी एक एज्युकेटेड आहे आणि ज्ञानी असल्यामुळे आम्ही संसदेमध्ये ज्या तुमच्या समस्या आहेत, तुमच्या सर्कलच्या किंवा जे काही प्रश्न असेल, गावाच्या विकासासंदर्भाचा असेल किंवा शेतीचा विकास असेल किंवा तो लोकांना कामं नाहीत, या लोकांना कामं मिळण्यासाठी वेगवेगळ्या योजना किंवा औद्योगिक वसाहत म्हणा, अशा प्रकारे आपण स्थापन करण्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु जोपर्यंत मला बहुमतानं जर विजय प्राप्त करून दिले, तेव्हाच या समस्या तुमच्या दूर होणार. केवळ एक वेळेस माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला भरघोस मताने मला विजय करा, जेणेकरून खरोखरच या 20 वर्षापासून ज्या समस्या तुमच्या रखडलेल्या आहेत, जशी काही तशी समस्या आहेत, या समस्या दूर करण्यामध्ये मला तुमचा आशीर्वादाची आवश्यकता आहे. खरोखरच या बोलण्यामध्ये त्यांचा हा प्रामाणिकपणा आम्हाला व इतर लोकांना सर्वांना दिसून आला. कारण जो बी. डी. चव्हाण हे बहुजनाचे कैवारी म्हणून हे ओळखले जातात आणि बहुजनाच्या हितासाठी त्यांनी पुष्कळशा लढाया किंवा हितासाठी कार्य त्यांचं समाजामध्ये उत्कृष्ट आहे, असं काही लोकांनी आपली भावना व्यक्त केली. त्यामुळे खरोखरच येथील उपस्थित असलेला आमचे इस्लापूरचे जगदीश हनवते, गौरव कदम, गड्डलवाड काका, भुरे मामा, आमचे पत्रकार ज्येष्ठ विलास भालेराव, आंबेकर, गायकवाड, प्रमोद, गणेश यमजलवाड आणि संतोष शेरे, त्याच्यानंतर एक तेथील सचिन हा नवतरुण मुलगा यांनी आपल्या मनामधलं ज्या समस्या आणि दुःख आणि गावाची स्थितीबद्दल जे प्रॉब्लेम होत्या आणि ज्या आम्ही जो शेतकरी आहात, शेतीला जो मालाला जो भाव भेटत नाही, आणि आम्ही उत्पन्न करतो, परंतु आम्हाला त्या मेहनतीनुसार आम्हाला मार्केटमध्ये भाव भेटत नाही. याच्यासाठी काहीतरी बंदोबस्त करा, जेणेकरून आम्हाला त्याचं मूल्य व्यवस्थित व त्याप्रमाणे चांगल्या भेटेल. असं नियोजन केल्या तर खरोखरच आमचं भलं करण्यामध्ये तुमचा हात राहील. आणि या समस्या तिथे बी. डी. चव्हाण यांच्यासमोर उपस्थित केल्या. त्यांनीही आश्वासन देऊन यांच्या ज्या समस्या आहे, खरोखरच आमची सत्ता एक वेळेस आणा, मला निवडून द्या, खरोखरच मी तुम्हाला जितकं होईल माझ्यानं तितकं मी करण्याचा प्रयत्न करेल, जे की संविधानिक नियमानुसार ज्या मला करायचे मी ते करून दाखवेल, असाही प्रामाणिकपणा तिथं दिसून येतच होता. त्यामुळे खरोखरच ज्ञानी माणूस हा या हिंगोली जिल्ह्यामध्ये राहणं आवश्यकच आहे, जेणेकरून ज्ञान हे खरोखरच गुरगुरते हे दिसून आलं. आणि येथील आमचा सर्व मित्रमंडळी इथं या कार्यक्रमामध्ये दिसून आल्या आणि प्रचार प्रसार करते वेळेस सर्व लोक खरोखरच जागृत झालेले दिसून आले आणि बी. डी. चव्हाण यांना बहुमताने निवडून द्या अशी भावना तिथं दिली. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भीम.